नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. दिवसभर आज व्हिडिओ नाही दाजीचा.
मी सांगितलं दाजी कामाला गेलाय म्हणून.
असं का?
हो.
मग काय नेमकं मग नाही काय अडचण. पण काय आहे माहिती आहे का भावांनो बहिणींनो, दिवसभर आता कामाला गेल्यामुळं दाजीला व्हिडिओ बनवायला जमला नाही. काय सकाळी काय गडबड आणि संध्याकाळी आता लवकरच आलतो बरं का. पण आता बायको म्हणा लागली घरात काहीच नाही, भाजीपाला नाही, सामान सुमान नाही, नाही काहीच नाही, तीन लेकरं बाळ काय खायची हा. आणि मग चला म्हणलं, आल्या आल्या म्हणलं मग दाजी गेलो तालुक्याला. मग काय करता बाबा, पावसा पाण्याचं गेलो, जर्किंग घेऊन गेलो आणि पण नाही आला बरं का पाऊस.
टेप आणला का?
अयो, टेपचं देणारच नाही राव, गाय गडबड
मिशनीचा. मी जाताना तुम्हाला काय सांगितलं होतं? फोन सुद्धा नाही तुम्ही केला मला.
देणारच नाही का? अरे मी गाडी नव्हती नेली, ते जोडदाराच्याच गाडी गेलो होतो. आणि मग तू आता सांग वाजल्यात, मग मी दिवस मावळाच्या पार 7 वाजता 7:30 वाजता मी तालुक्यात गेलेलो. कवा भाजीपाला सापडायचा मला? बाजार पार फुटायच्या मार्गात फुटला होता, पार काहीच नव्हतं राहिलं.
मग गाडी कोणत्या कुठं इथनंच गेलता दुसऱ्याच्या गाडी?
हा.
इथनंच गेलता दुसऱ्याच्या गाडी.
हा, मग गावात गेलतो, ते गाडीला पेट्रोल नव्हतं, म्हणलं येताना अर्धा लिटर पेट्रोल टाकावं गाडीला, म्हणून गावात घेऊन गेलतो तिला. आणि मग भावानं बहिण आता काय आहे, सकाळपासून काय मोटर चालू होत नव्हती, काय घोटाळा झाला जरा, तिची वायरी जळाल्यात आतमध्ये, ती पट्टी त्याला लागत होती बसवायची. सिंगल फ्यूजचा टाटर आहे ना आपला, त्याच्यात ती जे कंडेन्सर असतात ना, ती जोडायला पट्टी असती एक आर्थिंग करंट, तीच जळालं होतं. आता बाहेर टाटर आहे आपला पावसा पाण्यात, आणि मग ती जळाल्यामुळं असंच आपलं रेट चाललं होतं, 5-6 दिवस झालं तीच तसंच चाललं होतं. मग आता काय होतं, डिम लाईट असली की मोटर चलत नव्हती आणि फुल लाईट असली तरच चालायची.
झाली चालू आता मोटर.
झाली म्हणजे ती फुल लाईट आल्यावर झाली असं चालू, तशी नाही चालू होत. पण आता आपली कसं आहे, मोटर सिंगल फ्यूजची आहे ना, त्याच्यामुळं डिम लाईटवर बी चलती. पण आता ती पट्टी जळाल्यामुळं कंडेन्सर जे असतात ना तीन, त्याला डिम लाईट असली तरी चालते, मोटर चलती. मग ती वायरी जळाल्यामुळं, ती पट्टी जळाल्यामुळं कधी मध्ये मोटरला डिम आली लाईट की चलत नव्हती, म्हणून मग ती आणा गेलो तुम्ही तालुक्याला. म्हणलं येताना काय बाजार हाडवी आणता येईन. उलच काय सामान सुमान नव्हतं, कपड्याची साबणे नव्हत्या, आंघोळ्याची साबणे नव्हत्या.
चहा करायला साखर नव्हती, बुकणी नव्हती. मग आता घेऊन आलो. घेऊन आलो म्हणजे बाजार भावानं बहिणो काय तुम्हाला सांगायचे, मला वाटलं आता जर बाजाराच्या पार मोडल्या बाजार गेला दाजी, म्हणलं काहीतरी स्वस्त पाणी मिळेल दाजीला माळवं जरा. कशाचं काय भावानं बहिण आलोय हा. आणि आपणच त्या दिवशी काय गेलो ना, आपल्यालाच कसं काय बुवा स्वस्त स्वस्त म्हण म्हणजे काय बा माहिती का भावानं बहिणं, मग काय होतं नेमकं काय कळत नाही भावानं बहिणं. आपण ज्यावेळेस बाजारला जाईन त्यावेळेसच डायरेक्ट स्वस्त सगळं, आणि आपण घ्यायला जाईन त्यावेळेस सगळं महाग. कसं काय जुळणार बाबा भावानं बहिणं, काय मला तर काय अक्कलच बंद झाली. आता वाटाणा मी आणला बरं का, अर्धा किलो आणला वाटाणा, 40 रुपये पावशेर. हा बळच मी म्हणलं बाबा मला 30 रुपये पावशेर तर द्या, मी अर्धा किलो घेतो. नाही होय नाही होय म्हणून मग अर्धा किलो आणला 60 रुपयाचा वाटाणा. बरेच दिवस झालं म्हणलं वाटाणाचा भात, भाताला मसाले भात करते ना आपण, करतो घरी, त्याच्यात वाटाणा नाही टाकायला म्हणून मग वाटाणा आणला. किती अर्धा किलो वाटाणा आणला, फुलवर आणलं, सगळं महाग. मग म्हणलं जाऊन दे आता कसं आहे, म्हणलं आपलंच नशीबच म्हणायचं पालतं, त्याच्यामुळं काय आपल्याला सगळं आपल्या वेळेस सगळं सुस्त असते. दाजी ज्यावेळेस बिझनेस करायला जाईन त्यावेळेस सगळं स्वस्त असते, आणि आपण घ्यायला जाईन त्यावेळेस सगळं महाग असते. अशीच गंमत झाली ना. <coughs> म्हणजे बाजारात कुणी कुणी दुकानं ही ती सगळी आवरून जायला लागली होती, आणि मी पोहोच तिथं तरी द्यायनात. गवार विचारले 40 रुपये पावशेर.
गवार आणली का मग?
गवार नाही आणली, फक्त ती कमी करून रेट द्यायना म्हणून नाही आणली म्या. 40 रुपये पावशेर म्हणायची कसे म्हणलं आता एका कामाला जर पावशेर म्हणले हो 40 रुपये घालवायचे म्हणले हो कसं जुळायचं. आणि मी गवार असं काही नाही, पण आता असं
सगळं कडधान्य घेऊन यायचं.
आणि मग त्याला काय कडधान्यच बाबा पण आपल्याला आणलेलं परवडून. मग ही काय भाजीपाला मरणाचा माग म्हण, म्हणजे बाजार मोडल्यावर मी गेलो तरी मला बाजार माग मिळाला नाही. आता एक तर गॅरंटी नव्हतीच म्हणलं काय मिळेल म्हणून आपल्याला एवढा उशीर आपण चाललो. आता कामावर येऊन जायचं म्हणलं तर मग उशीर होणारच ना. पण मिळालं बरं का आपल्याला तरी बाजार मला का भाजीपाला चांगला मिळाला, असं काही नाही. बटाटे 2 किलो आणली, वाला शेंग आणली. आता ही मिरची आपण कधीच नाही बरं का, डोबळी मिरची काय म्हणतात याला, लांब मिरच्या म्हणतात तसल्या. पण ह्या वेळेस आणली पावशेर, एवढं स्वस्त सापडा मला 10 रुपये पावशेर. आणि डोबळी मिरची एक 10 रुपये पावशेर सापडली, बाकीचं काय नाही सगळं महाग. टमाटा तर 20 रुपये पावशेर, अर्धा किलो 5-7 टमाटी, कसं काय करायचं बाबा बहिणी हा. वालाची शेंग सगळं 15 रुपये पावशेरी, अर्धा किलो गीत दिली मला 20 रुपये पावशेर आहे तशी. पण ते कसं आहे बाजार आता फुटायचा म्हणून दिली मला त्यांनी. कोथमीर दिली 10 रुपयाला एक.
बटाटे सगळं महाग आहेत, 50 रुपये किलो आहेत बटाटी बटाटी. आणि फुलवर तर हो का 20 रुपये पावशेर आहे फुलवर. आणि मी म्हणलं मला बाबा 1 किलो घ्यायचं, मग केवढाच देता? म्हणजे 20 रुपये पावशेर म्हणजे 80 रुपये किलो. आणि मग ते त्याच्याकडे दोनच राहिले होते, तर मग तो म्हणा लागला तुम्हाला 60 रुपयाला देऊ गोळा आखा, तो 50ला द्यायची का म्हणलं, नाही तर मी चाललो, मला घ्यायचंच नाही म्हणलं. अख्खा गोळा आपला फ्लावरचा मग 50 रुपयाला आणलाय. बघा मग आता कसं काय करायचं बाबा ना बाजार. हा
50 रुपयाला गोळा आणला की एवढा महाग.
हा मग 20 रुपये पावशेरी किती आहेत, 80 रुपये किलो किती आहेत. भेंडी भेंडी सगळं 15 रुपये पावशेर, आपलं 20 रुपये पावशेर, 40 रुपयाची अर्धा किलो आणली. बघा मग आता तुम्ही. हा म्हणजे एवढा बाजारच मी म्हणतो 500-600 रुपयाचा बाजार असेल तो. काय बाजार 4-5
आणि ती ही कशाला आणलं व?
काय
साबण भांड्याचं तसलं विम जल आणायचं ना, ते साबण मुरतय.
असं का?
मग काय तर.
काय म्हणलं आता भांड्याचं साबण काय संपत आलेलं आहे म्हणून म्हणलं चला.
अव ती साबण आहे ना मुरत्या जास्त.
असं का? विम जेल मध्ये ती बाटली होई,
हम्म.
मग ती बाटली आणू, मग त्याला जाऊन आता एवढ्या वेळेस आणल्या तर म्हणल्यानंतर मग नाही तर मग ते नाही ती विम बार नसतो का विम तसला हिरव्या कागदातला.
अव विम बार नाही आणायचा आणि विम जेल आणायचं, जेल.
बर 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 चालतंय, जाऊन द्या बाबा ना बहिण काय आपला. आणि हे काय म्हणजे बघा आता वांगी आणली होती 20 रुपये पावशेर वांगी बी बरं का, वांगी बी 20 रुपये पावशेर, 40 रुपयाची अर्धा किलो घेऊन आलो.
कालवण.
म्हणलं बाबा मला 1 किलो घ्यायच्यात, कमी करून द्या की म्हणलं काहीतरी, देईना नाही दिली शेवट मला त्याने. मग बघा मग उद्याच्या बाजारला ती वांगी घेऊन गेला, पण मला बाजार दिली नाही. नाही म्हणलं अजिबात कमी नाही. बघा मग आता तर म्हणलं जाऊ द्या मरू द्या. आता अजून काय बाबा पण जेवण नाही काय नाही केलेलं अजून, म्हणजे व्हायचंही काय चाललंय आता. बायकोनी वांग्याचं कालवण टाकलंय तिथं, आता भाकरी बिकरी त्यांनी बनवून ठेवलेले आहेत, आज काय नाही. पण आज का आम्हाला गेलं म्हणून बायको खुश आहे बघा, नाही तर घरी बसून म्हणलं ना तर तसं तर काय आता भाऊ बहीण म्हणतात जा कामाला जा कामाला, कामाला गेलं तर इज्जत आहे, नाही तर इज्जत नाही. आणि मग आता चला जाऊ द्या. पण काय होतं माहिती का भाऊ बहिणी, आपल्याकडे काम म्हणजे रेग्युलर काम नाही हो, 4 दिवस काम आणि 8 दिवस घरी, मग कसं काय करायचं दाजीनी. पण आता चला जाऊ द्या, हा आलंय काम म्हणून म्हणलं कशाला हा सोडायचंय म्हणलं, आपले लेकरं बाळं खात्यान तेवढं 10-5 रुपये दाजीचा आधार हा म्हणून मग गेलो भाऊ ना बहिणू कामाला. मी कालच मी म्हणलं होतं तुम्हाला माझं उद्याच्याला व्हिडिओ शक्यतो आलं तर येते, नाही तर येणार बी नाही.
ए काय होतंय ग,
पण कसं आहे बाबा म्हणणं, कामाचं नक्की नव्हतं ना आपल्या, तसं गॅरंटी तुम्हाला सांगता येत नव्हती. हा, पण चला जाऊ द्या, कसं आहे आता उद्या सकाळी लवकर उठावं लागेल, आपलं आवरायचं आणि निघायचं कामाला. ते तुम्हाला बाबा वांग्याचा बेत दाखवतो, टाकलंय वांग. आता सगळं वांग वांग म्हणजे सगळ्यांचा आपल्या आवडीचा बेत म्हणजे वांग. बाजारात आपण प्रत्येक वेळेस जर बाजारला गेलो की वांग आपण घेऊन येणार म्हणजे येणारच. आवडता बेत आहे ना वांग. टोपलं बी आणायचं होतं बरं का, टोपलं बी जरा खराब झालंय आपलं, म्हणजे मोडाय झालंय. की काय भाकरी बी करून ठेवली बाबा, सगळं करून ठेवलंय. चला बाबा ना बहिण, कसं आहे तुम्हाला बी वाटेन दाजी जरा कामाला जात जा, म्हणजे जरा तुम्हाला बी पोटा पाण्याचा तुकडा पाणी काय म्हणायचं बाबा ना बहिण तुम्हाला मिळेल. हा, तर मी समोरच्या कॅमेऱ्यानं दाखवतो वांग अजून काय शिजलेलं नाही, तर आताच टाकलंय बायकोनी शिजायला. तर बघा वांग शिजतंय मस्त पैकी आणि खमंग बी लय भारी सुटलाय बरं का वांग्याचा. कस काय वांग दिसतंय बघा ना बहिणो. हा, खमंग म्हणजे बोलायचंच नाही तरी जेव्हा सगळी तरी ये तरी. हा, बायकोच्या हातचं वांग खायचं म्हणजे भावानं बहिणी लय भारी लागतंय वांग. त्याच्यामुळं मी आहे ना काय किती जरी बायको म्हणजे रागाने, आता कामाला नाही जात त्याच्यामुळे बायको रागाने माझ्याकडे म्हणजे बोलती, पण मी बी आपला कसा आहे भावानं बहिणं बामठेवानी आपलं मागच असतोय. आता पहिल्यासारखं जायचो रागाने, पण आता नाही. आता बामठेवानी आपलं इथंच लुडबळायचं. ठीक आहे. अहो बेत असा खायला मिळत नाही भावानं बहिणं. कुठं भांडण तांडण करताय उग दाजीला? बघा बरं, मस्त बेत आहे मस्त. आणि वास तर इतका बारीक चाललाय ना बरं का वांग्याचा सुगंध सुगंध सुगंध. आपला मसाला एक नंबर आहे. बायको आहे ना मसाला एक नंबर बनविती. तरी बऱ्याच भावा बहिणींनी आपला म्हणजे मसाला ऑर्डर केलेला आहे आणि त्यांनी मसाल्याची व आपली जे मसाला आहे त्याची चव बघितलेली आहे त्यांनी, त्याच्यामुळं आहे ना ते आपल्याला परत परत ऑर्डर करतात मसाला. पण ज्यांनी बी कुणी जर मसाला आपण समजा घेतला नाही अजून, पण एकदा तुम्ही मसाला घेऊन बघा. मसाल्याचा नाद नाही करायचा, एक नंबर मसाला म्हण, चवदार खमंग सुगंध. कसं आहे कालवण? बघा बाजरीच्या भाकरी इथं केलेले आहेत.
दाजी काय आज चुरून खाणार बाजरीची भाकर, गरम गरम चुरून खाणार. तवा जरा गरम करतो बाजरीची भाकर मी, गरम गरम खाणार.